महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
जेव्हा सीमेकडून हल्ले होत असतात, जेव्हा निष्पाप नागरिकांचे जीव घेतले जात असतात, तेव्हा सहनशीलता संपते, शांततेचा मार्ग बंद होतो आणि पुढे जे काय होतं त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. भारतीय सुरक्षा दलांनी पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यानं पाकिस्तानला धडा तर शिकवलाच आहे, परंतु पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर देशात हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणाऱ्या लोकांनाही योग्य तो संदेश दिलेला आहे. भारताचे दुश्मन देशात धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, त्याला देशातील लोक बळी पडतात, पण देशातल्या सैन्याला एकता हवी आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याची जबाबदारी colonel sophia qureshi आणि विंग कमांडर Vyomika Singh यांच्यावर सोपवण्यात आली होती. यातून सैन्य दलानं संबंधितांना योग्य तो संदेश दिलेला आहे. भारतीय सैन्य दलानं केलेल्या कारवाईची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. भारतीय वायू दलानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशतवादी केंद्रांच्यावर जोरदार हवाई हल्ला केला. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं आहे. 6 आणि 7 मेच्या दरम्यान पहाटे 1 वाजून 5 मिनिटांपासून 1:30 वाजेपर्यंत हल्ले करण्यात आले. त्यामधून 9 ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं. या सर्व ठिकाणी दहशतवादी हल्ल्यांचे कट रचले जात होते. पहलगाम येथे 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप लोकांचे बळी गेले होते. त्यांना न्याय देण्याच्या उद्देशाने भारताकडून ही कारवाई करण्यात आली. पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. भारतीय संरक्षण मंत्रालयानं आपल्या निवेदनात स्पष्ट सांगितले की भारतात विविध ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कारवायांचं नियोजन जिथून होत होतं अशा ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
ऑपरेशन सिंदूर 22 अप्रैल को पहलगाम में हुए विभत्स आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था. इस कार्रवाई में 9 टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया. पाकिस्तान में पिछले 3 दशकों से टेरर इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण हो रहा है. इसमें recruitment, indoctrination centres, training areas व लॉन्च पैड शामिल थे, जो पाकिस्तान और पाक अधिकृत जम्मू कश्मीर POJK दोनों में फैले हैं. बहावलपुर ये इंटरनेशनल बाउंड्री से 100 किलोमीटर दूर है. जैश ए मोहम्मद का मुख्यालय था. यहाँ पर रिक्रूटमेंट, ट्रेनिंग व इंडोक्ट्रिनेशन का केंद्र भी था. शीर्ष आतंकी अक्सर यहाँ आते थे.
मैं आप सबको बताना चाहती हूं कि किसी भी सैन्य ठिकाने का निशाना नहीं बनाया गया और अभी तक किसी तरह की नागरिक क्षति की रिपोर्ट नहीं है।
हा हल्ला पूर्णपणे नियोजनबद्ध आणि अत्यंत अचूक होता. भारताच्या या कृतीमुळे जगभरात एक मोठा संदेश गेला आहे की भारताविरुद्ध कारवाया कराल तर भारत त्या सहन करणार नाही. 22 एप्रिलला पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला होता. त्यावरून देशात बरंच राजकारणी घडत होतं. या प्रश्नी सर्व विरोधी पक्षांनी सरकारला कारवाईसाठी एकमुखी पाठिंबा जाहीर केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण दलांना कारवाईचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. परंतु दहशतवादी हल्ल्यानंतर बरेच दिवस काही घडत नसल्यामुळे देशात अस्वस्थताही होती. दहशतवादी हल्ल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 एप्रिल 2025 रोजी सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक झाली. 1960चा सिंधू पाणी वाटपाचा करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला होता आणि पाकिस्तानला पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतरचं एक पहिलं चोख उत्तर दिलेलं होतं. त्याचबरोबर अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करण्यात आली. पाकिस्तान नागरिकांसाठीची सार्क व्हिसा सूट योजनाही रद्द करण्यात आली. सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारत सोडण्यासाठी 48 तासांची मुदत देण्यात आली. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील अधिकाऱ्यांची संख्या घटवण्यात आली. असे काही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन पाकिस्तानच्या नाड्या आवळण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु एवढा मोठा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर 26 निष्पापांचे बळी गेल्यानंतर भारतीय नागरिकांना अशा पातळीवरच्या कारवाया अपेक्षित नव्हत्या. देशातील नागरिकांच्याकडून पाकिस्तानचा बदला घेण्यासाठीचा दबाव होता आणि लष्करी कारवाई हाच त्याला पर्याय होता. दरम्यानच्या काळात भारतानं युद्धाची परिस्थिती उद्भवल्यास संरक्षण सराव म्हणजे मॉकड्रिलचंही आयोजन बुधवारी आज केलं होतं. त्यामुळे सरकार केवळ वेळकाढूपणा करतंय की काय अशी शंका अनेकांना वाटत होती. याच दरम्यान जातनिहाय जनगणनेचा महत्त्वपूर्ण निर्णयही मधल्या काळात सरकारनं घेण्यात आला. पहलगाम हल्ल्याचं अपयश लपवण्यासाठी हा निर्णय घेतल्याची टीकाही त्यावरून सुरू झाली होती. म्हणजे अशा सगळ्या घडामोडी सुरू असतानाच मंगळवारी मध्यरात्रीनंतर सुरक्षा दलांनी आपलं लक्ष नेमकेपणानं साधलं. बहावलपूर, मुरिदके, गुलपूर, भीमबर, चक अमरू, कोटली, शियालकोट, मुजफ्फराबाद या 9 ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं. या ठिकाणी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनांचे तळ होते. भारतीय सीमेपासून 8 किलोमीटर ते 100 किलोमीटर पर्यंत आत घुसून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे पाकिस्तानचा तिळपापड होणं स्वाभाविक होतं.
एरवी हल्ले झाल्यावर आमचं काही नुकसान झालं नसल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात येतो, परंतु यावेळी पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या पासून लष्करापर्यंत अनेकांनी नुकसानीची कबुली दिली आहे. याचा अर्थ भारताचा निशाणा अचूक साधला गेलाय. हल्ल्यानंतर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की भारतानं 7 ठिकाणी हल्ले केलेत, यात नागरी वस्त्यांसह 2 मशिदींचाही समावेश आहे. एक लहान मुलगी आणि एक महिलाही यात ठार झालेली आहे. हल्ला झालेली ठिकाणे हे दहशतवादी अड्डे नसून नागरी भाग होते, असा पाकिस्तानचा दावा आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ट्विटरवर म्हटलंय की भारतानं आमच्या 5 ठिकाणी हल्ला केलाय, हे युद्धसदृश कृत्य आहे आणि पाकिस्तान याला सडेतोड उत्तर देईल. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये भारताची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की भारतानं आपल्या सार्वभौम सुरक्षेच्या रक्षणासाठी सीमापार होत असलेल्या दहशतवादी कारवायांना उत्तर देण्यासाठी हा हल्ला केला. ही कारवाई नेमकी आणि कोणत्याही प्रकारे युद्धाला उत्तेजन देणारी नाही. पहलगामचा हल्ला अमानुष होता, त्याच्या विरोधात कारवाई करणं अत्यावश्यक होतं, असंही त्यांनी म्हटले.
हमले का यह तरीका जम्मू और कश्मीर और शेष राष्ट्र दोनों में सांप्रदायिक दंगे भड़काने के उद्देश्य से भी प्रेरित था।
विशेष म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटक निर्भयपणे जात आहेत. भारत सरकारचं म्हणणं आहे की जम्मू काश्मीरमधील शांतता आणि विकासाचा प्रवाह खंडित करावा असा दहशतवाद्यांचा उद्देश होता. पुन्हा अस्थैर्य निर्माण करावं आणि भारतात धार्मिक ध्रुवीकरण घडवावं असंही त्यांना वाटत होतं, परंतु ते शक्य झालेलं नाही. पाकिस्तानला यावेळी जागतिक पातळीवर सहानुभूती मिळवणं फार कठीण आहे, कारण भारताने केलेल्या कारवाईत कोणत्याही नागरी ठिकाणांचा समावेश नव्हता हे स्पष्ट केले. स्वतःच्या देशात दहशतवादी गट वाढू नयेत यासाठी कठोर पावलं उचलण्याची पाकिस्तानकडे संधी होती, पण त्यांनी ती संधी गमावलेली आहे. एवढ्या मोठ्या कारवाईनंतर अर्थातच पाकिस्तानकडून काही प्रत्युत्तर दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु भारतीय लष्कर त्यासाठी सज्ज आहे, समर्थ आहे. या सगळ्याच्या पलीकडे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे भारतानं केलेली ही कारवाई आवश्यकच होती. आपल्या निष्पाप नागरिकांना ठार केलं त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी, आपला सार्वभौम सन्मान जपण्यासाठी भारताकडून ही कारवाई केली. याचा अर्थ लगेचच युद्ध पुकारलं पाहिजे असं नाही. युद्ध वाईटच असतं, दोन्ही बाजूंसाठी वाईट असतं. युद्ध करा म्हणणारे घरात बसून सोशल मीडियावर पोस्ट करीत असतात आणि प्रत्यक्षात सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या शिवपेट्या त्यांच्या गावी येत असतात. हा फरक लक्षात घ्यायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे राजकीय नेते आणि सत्तेतले सरकार धार्मिक ध्रुवीकरणाच्या बाजूने असू शकते, लष्कर कधीच त्या बाजूने नव्हते आणि नाही.
ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याची जबाबदारी colonel sophia qureshi आणि विंग कमांडर Vyomika Singh यांच्यावर सोपवण्यात आली. यावरून लष्कराची भूमिका स्पष्ट होते. समजने वाले को इशारा काफी है. भारताने केलेल्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुढील विश्लेषणासाठी पुन्हा लवकरच भेटू. तोवर जागृत रहा, सजग रहा. जय हिंद, जय भारत.